सर, नागपूरवरून निघलात, दर्शन घेतलंय, काय सांगा?
मी मागच्या तेहतीस वर्षापासनं सव्वीस एप्रिलला शिर्डीमध्ये असतो. हे तेहतीसावं वर्ष आहे. कारण तेहतीस वर्षापूर्वी माझ्या मुलीचा जन्मदिवस सव्वीस एप्रिल याच ठिकाणी मी आमच्या परिवाराने पहिल्यांदा दर्शन घेऊन तिच्या वाढदिवसाची सुरुवात झाली होती आणि आज निरंतर तेहतीस वर्ष माझ्या मुलीच्या वाढदिवसाला मी येत असतो आणि आमचा पूर्ण परिवार दर्शनाकरता येत असतो. आजही मी दर्शनाकरता आलो आहे पूर्ण परिवारासहित आणि केवळ आज मी कुठल्याही शासकीय किंवा कुठल्याही राजकीय दौऱ्याला नाही आहे, तर मी आज केवळ दर्शनाकरता आलो आहे.
साहेब, अं, पहलगामचा जो हल्ला झाला त्याच्यानंतर दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी रेकी केल्याचं समोर आलंय. महाराष्ट्रात देखील असे पर्यटन स्थळं मोठ्या प्रमाणावर आहेत. काय पद्धतीने तिथं सध्या सुरक्षा यंत्रणा राबवली जाते की काळजी घेतली जाते?
हे महाराष्ट्राच्या सरकारने, आमचं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार हे पू संपूर्ण यात्रास्थळावर, संपूर्ण पर्यटन स्थळावर पूर्णपणे सुरक्षित ठेवण्याकरता आमचं सरकार काम करत आहे. शेवटी सरकारची पहिली जबाबदारी आहे आपल्या राज्यातल्या जनतेच्या जीवाचं रक्षण करणे आणि जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करणे. त्यामुळं आमचं सरकार हे राज्याच्या चौदा कोटी जनतेला सुरक्षित ठेवण्याकरता काम करत आहे. सर्व पर्यटन स्थळं, सर्व यात्रास्थळं हे आम्ही या ठिकाणी संपूर्ण पोलिसांच्या यंत्रणेमार्फत आणि अजूनही काही इंटेलिजन्स आमचं जे डिपार्टमेंट आहे ते या ठिकाणी या सर्व यात्रास्थळावर आणि पर्यटन स्थळावर पूर्ण लक्ष देऊन आहे.
वाळू धोरण कधी राज्यामध्ये अवलंबलं जाणार आहे, कधीपासून त्याची सुरुवात होणार आहे, काय?
वाळू धोरण लागू झालं आहे. संपूर्ण राज्याच्या निविदा पंधरा मेपर्यंत आम्ही पूर्ण करणार आहोत. या राज्यात पंधरा मे नंतर संपूर्ण राज्याला नवीन वाळू धोरणाने रेती मिळणार आहे. आणि आता तर मी निर्णय घेतलेला आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने की आमचे घरकुल जे आहेत, वीस लक्ष घरकुल लोकांना आम्ही दिले आहेत, त्यांना ऑफलाईन पद्धतीने घरपोच आता आम्ही रॉयल्टी पोचवत आहे. पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू देण्याचा निर्णय आम्ही केला आहे. एकही पैसा आम्ही घरकुल मालकाकडून घेणार नाही. आम्ही त्यांना मोफत पाच ब्रास रॉयल्टी घरपोच आणि जिथे जिथे वाळू आहे ती जवळची वाळू आम्ही वाळू घाटाच्या माध्यमातून घरकुल मालकाला देणार आहोत. वीस लक्ष घरकुलांना आम्ही पाच वेळास मोफत रेती येतो आहे. हाही निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि उद्या म्हणजे पुढच्या काळामध्ये पुढच्या मंत्रिमंडळ बैठकीत किंवा समोर या राज्यामध्ये एम सँड धोरण येत आहे, कृत्रिम वाळू निर्माण करणे. म्हणजे राज्यामध्ये आपण दगडावरनं दगडावरनं वाळू निर्माण करण्याचे कारखाने म्हणजे त्या ठिकाणी क्रशर आम्ही टाकतो आहे आणि हे क्रेशर इंडस्ट्रीयल क्रेशर असणार आहे. या क्रेशरला इंडस्ट्रीयल मान्यता असणार आहे. एका जिल्ह्यात पन्नास क्रेशर आम्ही देतो आहे. त्यातनं जे काही आता पुढच्या तीन वर्षामध्ये पी डब्ल्यू डी किंवा इरिगेशनचे बांधकामं असतील ते आता नदीच्या वाळूवर नाही तर कृत्रिम वाळूवर आपल्याला एम सँडवर आपण आता शिफ्ट करतो आहे. पुढच्या तीन वर्षामध्ये नदीची वाळू आता लागणार नाही, तर आता दगडावर तयार केलेली वाळू आम्ही संपूर्ण बांधकामाला वापरणार आहोत. त्याचं धोरण पुढच्या आठ दिवसामध्ये सरकार जाहीर करणार आहे आणि त्याकरता सर्व फॅसिलिटी सरकारने दिल्या आहे. इथपर्यंत फॅसिलिटी येतो आहे की पाच एकर जागा येणाऱ्या संपूर्ण क्रशर ज्यांना टाकायचं असेल, ज्यांना क्रशर टाकायचं आहे एमसँड एमसँडचं, त्यांना पाच एकर पण जागा आम्ही देणार आहोत. आणि मोठ्या प्रमाणात या कृत्रिम वाळूला आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये ओपन करतो आहे. पुढच्या तीन वर्षामध्ये आपल्याला रेतीला जी म्हणजे नदीची रेती ही आपल्याला लागण्याची गरज पडणार नाही, एवढं आम्ही काम करतो आहे.
अवैध अवैध वाळू तस्करी देखील मोठ्या प्रमाणावर सुरू आहे.
भारतात
अधिकाऱ्यांना काही कारवाईचे आदेश दिले आहेत का आणि काय कठोरात कठोर कारवाई वाळू तस्करांवर केली जाते?
राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाळू माफियावर कारवाया सुरू आहे, परंतु कारवाईपेक्षा जेवढी मागणी आहे तेवढी वाळू उपलब्ध करून देणे ही प्रायोरिटी आहे. जर मागणी आहे आणि वाळूच भेटणार नाही तर माफियागिरी येणार आहे. त्यामुळं सरकारची प्रायोरिटी काय आहे, तर सरकारची प्रायोरिटी आहे जेवढी मागणी आहे तेवढी वाळू उपलब्ध करून देणे. आणि एमसँड धोरण याच्याकरताच आहे की राज्यामध्ये दीड हजार क्रेशर लागत आहेत एमसँडचे, आणि जे आत्ता क्रशर आहेत दगडा दगडावरचे गोटा तयार करण्याचे, त्यांनाही तीन वर्षामध्ये नवीन क्रेशर लावा लागतील. आणि त्यामुळे राज्यामधला पुढचं संपूर्ण बांधकाम आहे एमसँडवर येणार आहे. तीन वर्ष लागतील आम्हाला जे काही वाळू मागणी आहे ती पूर्ण करायला.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा चालू आहे.
भारतामध्ये
तो एकत्र आल्यानंतर महायुतीला
मी सकाळीच सांगितलं आहे की या देशामध्ये प्रत्येकाला स्वतंत्र निर्णय घेण्याचे अधिकार आहे. माननीय राजसाहेब आणि माननीय उद्धवजी एकत्र येत असतील तर आम्हाला काय त्याच्यात अडचण आहे? आम्हाला कुठलीही त्या ठिकाणी अडचण नाही आहे. त्यांनी शेवटी निर्णय घेण्याचे अधिकार त्या परिवाराचे किंवा राजसाहेबाचे त्यांना आहे. त्यांनी जो निर्णय घेतला तो राजकीय निर्णय त्यांनी घ्यावा. त्यात नाही, भाजपाला फायदा की नुकसानाचं महत्त्व नाही आहे.
भाजपला फायदा होईल का सर याचा काही?
आज काही निवडणुका नाही आहे, निवडणुका दोन हजार एकोणतीसमध्ये आहे. माननीय राजसाहेब आणि उद्धवजी एकत्र आले तर आम्हाला त्यात काही मधात पडण्याची गरज नाही. त्यांचा त्यांचा तो निर्णय आहे.
मुंबई महानगरपालिकेची
विवेक कोल्ह्यांचं विवेक कोल्ह्यांचं पुनर्वसन कधी होणार सर?
हा,
विवेक कोल्हेंचं पुनर्वसन कधी होणार?
विवेक कोल्हेचं पुनर्वसन कधी होणार? कोल्हे परिवारांना आमच्या स्नेहलताताई कोल्हे असतील, आमचे विवेक कोल्हे असतील, हे आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांना निश्चितपणे पार्टी न्याय देईल आणि नेहमीच कोल्हे परिवाराच्या मागं भारतीय जनता पार्टी उभी राहिलेली आहे. पुढे भाजपाही कोल्हे परिवाराच्या मागे उभी आहे. आमच्या स्नेहलताताई आणि विवेकजी सर्वांच्याच मागे पार्टी उभी आहे. आम्ही एकसंघ आहोत आणि त्यामुळं लवकरच आपल्याला काही ना काही आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमचे मुख्यमंत्री म्हणून योग्य निर्णय घेतील आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी ही कोल्हे परिवाराच्या मागे उभी आहोत.
सर, सहा महिने झाले विधानसभा.
महायुतीमधले संजय गायकवाडांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे पोलीसच्या बाबतीमध्ये, पोलिसांच्या बाबतीमध्ये पन्नास लाखाचा जर माल पकडला तर ते पा पन्नास हजाराचा दाखवतात.
कशाबद्दल मला संजय गायकवाड काय बोलले माहिती नाही.
हा पण एकंदरीतच
साहेब
नाही, आता त्यांचं काय बोलले मला कशाला विचार.
महायुतीतले जे घटक आहेत, नाही नाही नाराजी व्यक्त करतायत.
साहेब भारतामध्ये भारतामध्ये जे आहेत राहणाऱ्या जे पाकिस्तानी आहेत त्यांना अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात देखील मोठ्या प्रमाणावर बांगलादेशी आणि पाकिस्तानी जे नागरिक आहेत ते राहतात. अधिकृत आलेल्या नागरिकांचं ठीक आहे, मात्र जे विनापरवाना भारतात येऊन महाराष्ट्रात येऊन राहतात त्यांचं काय?
नाही, महाराष्ट्रात अधिकृत आलेले तर बाहेर जातीलच, पाकिस्तानला जावंच लागेल. पण अनाधिकृत राहिलेले सुद्धा त्याचं सर्चिंग नेहमीच पोलीस करत असतात. पोलिसांचा हा टास्कच असतो, जे अनाधिकृत राहतात त्यांना त्यांना शोधणे आणि त्यांना शोधून काढून हुडकून काढून त्यांना त्यांच्या देशात पाठवणे ही प्रक्रिया निरंतर सुरू असतं. त्यामुळं ही प्रक्रिया अखंड म्हणजे निरंतर सुरू आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही. पण जे आता अधिकृत आहे त्यांना सध्या पहिली प्रायोरिटी आहे ते आपल्या देशात परत जावे.